हा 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 अरे दोन्ही इकडे या चारी साईडने, चारी साईडला पत्रा लावायचं आहे, चारी म्हणजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज एक आश्चर्याची गोष्ट अशी की आपली गाडी जागेवरून सुद्धा हललेली नाही, म्हणजे आज एकही ट्रिप आलेली नाही आपल्याला. त्यामुळे आज मी पूर्ण दिवस घरीच होतो आणि व्हिडिओ एडिट करत होतो. आणि आधीच जो व्हिडिओ टाकलेला होता मी मी गाडी घेतली तो व्हिडिओ तो मित्रांनो फायनली व्हायरल झालेला आहे. तो मी आता इथं घेऊन देतो समोर, तुम्ही वरती बघून घ्या. त्याच्यावर वन पॉईंट वन के म्हणजे एक हजार व्ह्यूज कंप्लीट झाले आपले. तर बघूया आता अजून कितीपर्यंत व्ह्यूज जात आहेत. तर मित्रांनो आता आलो आहे गाडीकडे आपल्या. तर गाडी सकाळपासून इथेच उभी बरं का, जागीच आहे. <laughs> आज एक पण ट्रिप आलेली नाही आपल्याला. तर जशी मी सकाळपासून अगरबत्ती लावून जशी गाडी लावली ना तशी ती गाडी पुढे इथं लावताना तुम्हाला जर सांगितलं, इथं इथं फक्त आलेली बास तेवढी चाललेली, इथं बाकी जशी तशीच गाडी लावली, पुसून वगैरे घेतली सकाळी. आणि मित्रांनो ही बघा महाराजांची मूर्ती ना मध्ये लावलेली खाली, जसं तुम्ही आधीच्या व्हिडिओत बघितलं होतं. तर तिथं चार्जिंगची वायर लावली, त्यामुळे पप्पा मला भरपूर बोलले. आणि सकाळी पप्पांनी फेविक्विक लावून वगैरे चिपकवली, ती जागा नाही तिथं लावायला, बट पप्पांनी लावून दिली. आता ती तिथंच राहील. आणि कपडा बी तसाच आहे, पप्पांना म्हणलं आता राहू द्या, पूर्णपणे ती चिपकली का उद्या सकाळी कपडा वगैरे टाकून देईल. आता गाडीकडे आलोय, म्हणजे गाडीकडे एखादा चक्कर मारावं. तर आता गाडीकडे आलोय. आता आपल्याला सध्या तर काही धुता येणार नाही. तर आज होता सण नागपंचमी, त्यामुळे म्हटलं प्रत्येक सणाला आपण गाडी वगैरे धुतो, बट आता म्हणलं पावसाळा आहे, त्याच्यामुळे किती पूर्ण गाडी क्लीनही केली तरी पण पावसाळ्यात गाडी ओली होऊन खराबच होणार आहे बाहेर निघल्यावर. आज तर काही निघाली नाही बाहेर. मित्रांनो माझा असा प्लॅन आहे की इथे मागं दिसतंय ना, तर पत्रा वगैरे लावून घेऊ पूर्ण आपण. तर कमेंट करून सांगा पत्रा लावला पाहिजे की नाही. ज्यांच्याकडे गाडी वगैरे असेल माल वाहतूक त्यांनी तर नक्की सांगा मला, तुमच्या गाडीला पण पत्रा वगैरे आहे का. तर मला असं वाटतं पत्रा लावून घ्या, कारण आता इथे मशी इंजिन वगैरे नाही, इंजिन तर पुढे दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे काय आपल्याला याची गरज पडणार नाही. आणि शक्यतो याचा स्क्रॅच वगैरे पडतील ना तर हे पण थोडे होईल, मटेरियल हेवी जर असलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे जर पत्रा लावून घेऊ. साईडनी पण लावायचं आहे ते दोन्ही इकडे या चारही साईडने, चारही साईडला पत्रा लावायचं आहे. चारी म्हणजे फाळ केला नाही येणार. चला याला पण लावून घेऊ, इथं टाटाचं नाव वगैरे दिली ते जाईल. असा पत्रा लावून घेऊ चारी साईडने, एकदम भारी वाटेल. तर तुम्ही कमेंट करून सांगा मला पत्रा लावायला पाहिजे का आपण आपल्या सुरक्षेसाठी, म्हणजे गाडीच्या. तर मग चालू आहे पप्पाचं आणि माझं की पत्रा वगैरे लावून घेऊ आपण, म्हणजे बॉडी बनवल्यानंतर लगेच नाही, बॉडी जेव्हा बॉडी बनेल ना त्यानंतर पत्रा वगैरे लावून घेऊ मध्ये. आता येते नाही गाडीची चावी पण घेऊन आलो, गाडीचं लॉक वगैरे खोलूया आपण लगेच.
तर बघा पप्पाने हा कागद टाकून दिला याच्यामध्ये. तर तो अगरबत्ती आपण लावतो ना इथे, अगरबत्तीचा अंगारा वगैरे पडतो ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊन जातो. तो झाला तो ऑलरेडी. इथे ना बघा अगरबत्तीचे खड्डे पडले बघा इथे. हां, त्याच्यामुळे पप्पा मला भरपूर बोलले की तू लक्ष वगैरे दिले नाही काही नाही, त्याच्यामुळे पप्पांनी हा कागद दिला. हा आमच्या गाडीत होता तर पप्पांनी काढून दिला आणि असा असा ठेवलेला होता तो. त्याच्यात इतका स्पेस पण नाही जसा पाहिजे तसा. बरं आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. असं करावं लागलं बस. आता म्हणजे अगरबत्ती जरी पडली तरी त्याच्यावर पडेल अंगारा. आणि बाकी तुम्हाला सांगितली मूर्ती मी इथं होती, मूर्ती आपली महाराजांची, तर तिथं वरती लावली. तर फेविक्विक लावले त्याच्यामुळे काही हलणार नाही. इथं पण होती, हलत नव्हती. बट मित्रांनो इथं बघा ते जागा जी आहे ना, स्पेस कसं दिलं बघा, असं खालीवर दिलं, ह्याचं सरळ जात ना स्ट्रेट, त्याच्यामुळे मूर्ती अशी जागेवर हलली नसती, पण स्ट्रेट स्पेस नाही दिला ना. आणि इथं चार्जिंग पॉईंट आहे, त्याच्यामुळे चार्जिंग लावायला पण थोडा शक्यतो प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळे ठीक आहे. चला आता कुठून आलंय कुत्रा? अरे कुत्रा अचानक इकडून कसं काय आलं? अचानक आलं, मी पाहिलं नाही त्याला, ते कसं काय पटकन इकडून इथून गेलं ते असं बाहेरून आलं गेटपासून डायरेक्ट वरती तिकडून. म्हणलं आता का गाडीवर जातं वरती, पण नाही तिथे कोपऱ्यातून घुसलं. तिथे जागा आहे ना, थोडी जागा ठेवली तिथं गाडीला, इथे जागा आहे ना, जागेवरून गेलं. गाडीला आग लावली नाही, गाडी नाही लागली. पावसाचं वातावरण परत झालं एकदा, पुन्हा एकदा पाऊस येईल वाटतं. सकाळी येत होता, भरपूर येत होता सकाळी पाऊस. मित्रांनो तुम्ही जी कमेंट करता ना त्या कमेंटमध्ये फक्त मला की व्हिडिओ तुम्ही कुठून बघता तेवढं बघताय कमेंटमध्ये करा प्लीज, तेवढं टाका कमेंटमध्ये की तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय. बाकी कमेंट वगैरे येते मला भरपूर, बघतोय मी. आणि त्या कमेंटचा रिप्लाय आपण म्हणजे कमेंटच्या रिप्लायसाठी ना आपण एक दिवस हे करू की त्या दिवशी फक्त कमेंटचा रिप्लाय द्यायचा व्हिडिओमध्ये. बाकीचे डेली आपले व्लॉग चालणार आहे गाडीचे माझे माझे गोल्डचे. पण आता आपले गोल्डचे ब्लॉग येणार आहे बघा. गोल्ड का नाव ठेवलं माहिती गेला करणे बाई नाव गोल्ड, टाटा एस गोल्ड. पहिले फक्त टाटा एस होती आणि एस टी नाव होतं इथं, आता गोल्ड आणलं तर म्हटलं गोल्ड, आपल्या गाडीचं नाव गोल्ड. मी हिला गोल्डच म्हणतो असं, पण टाटा एस पूर्ण नाव नाही घेत, फक्त गोल्ड म्हणतो. मस्त वाटतं ना गोल्ड, सोनं, सोन्याने दिसते एकदम भारी. सोन्याच्या माझ्यासाठी आता हे माझ्या लाईफचं सोनं आहे पूर्ण. चला तर टाईम होतोय आता संध्याकाळचे सहा, पाऊस पण यायला लागलाय. अगरबत्ती लावायची आपल्याला, सहा नाही साडेसहा लावायची, त्यामुळे थांबलोय आता.
तर मित्रांनो, आता टाईम होतोय सहा वाजून पस्तीस मिनिटं आणि अगरबत्ती वगैरे लावलेली मी आता. तर मित्रांनो, आता टाईम होते सात वाजून चौवेचाळीस मिनिटं. तर इतक्यात अगरबत्ती संपली, आता जातोय वरती. तर कसा वाटला मित्रांनो आजचा ब्लॉग, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you. कुठून आलंय कुत्रा? अरे कुत्रा अचानक इकडून कसं काय आलं?